पाण्यासाठी शेतकऱ्यांचं आमरण उपोषण येवल्याच्या येरंडगाव पालखेड कार्यालयासमोर उपोषण सुरू पालखेड डाव्या कालव्यातून तेहतीस नंबर चारीला पाणी सोडावे या मागणीसाठी येवला तालुक्यातील येरंडगाव पालखेड विभागाच्या कार्यालयासमोर शेतकरी उपोषणास बसले असून जोपर्यंत पाणी सोडत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही असा पावित्रा संतप्त शेतकऱ्यांनी घेतला आहे तरी संबंधित पालखेड विभागाचे अधिकारी दुर्लक्ष करत असल्याचा आरोग्य गिर्यावी शेतकऱ्यांनी केला आहे सध्या आपल्या तालुक्यात सिंचनासाठी पालक डाव कालेचं रोटेशन सुरू आहे परंतु आमची चारी नंबर तेहतीसला पाणी दिलं भरणीवर व्यवस्थित चालू असताना जसं वर, जस वर पाणी गेलं त्या पद्धतीने ज्या वेळेला आमच्या तेहतीसला दहेगाव मायनर जो आहे तिथपर्यंत आमचा नंबर आला पाण्याचा आम्हाला त्यांनी पाणी सोडायला पण सांगितलं पण एकूण त्यांनी आम्हाला पाणी दिलं आणि एक ते दीड तासानंतर त्यांनी ते बंद केलं त्याच्यानंतर आम्ही रात्री नऊ वाजेपर्यंत कॅनरवर बसलो हे अधिकारी येत आहे ते अधिकारी येत आहे असं सांगून आम्हाला रात्री नऊपर्यंत पस्तीस चाळीस लोकं बसून राहिलो परंतु एकही अधिकारी तिथे उपलब्ध झाला नाही त्याच्यानंतर आम्ही सर्व अधिकाऱ्यांना भेटलो सर्वांशी आम्ही फोन केला सर्वांनी आम्हाला सांगितलं की आम्ही तुमचं क्षेत्र जे तुम्हाला पाणी भेटलंच नाही तुमचा मायनर परडा आहे तर आम्ही तुम्हाला बुधवारी पाणी देऊ असं त्यांनी कबूल केलं मग त्यांना आम्ही बुधवारी कबूल केल्यानंतर आम्ही त्यांना दोन दिवस देऊन पुढची एकोणावीस तारीख टाकून त्यांना आम्ही सर्व डिपार्टमेंटला उपोषणाचं आमरण उपोषणाचं पत्र दिले परंतु आम्ही काल सकाळी दहा वाजेपासूनही तो ओपोषणला बसलो आहे आतापर्यंत एकही अधिकारी ना आमच्याशी फोनवर कॉन्टॅक्ट केला की नाही आम्हाला कुठली माहिती देण्यासाठी आलं कोणीही आत्तापर्यंत साथोन करायला आमच्यापर्यंत पोहोचलेलं नाही फक्त आमच्या सर्व लाभधारकांची एकच इच्छा आहे की आमचा जो मायनर तुम्ही कोरडा ठेवला जायगाव मायनर कुठल्याही शेतकऱ्याला पाणी पोहोचलेलं नाही आमचे पिकं फक्त एक एक पिकं पाण्यावर हो आलेले आम्हाला जर तेवढं एक एक पाण्याचा लाभ झाला तर आमचे येणार आहे त्यातून आम्हाला दोन पैसे भेटणार आहेत तर आम्हाला पुढे काहीतरी यावर फिरवता येणार आहे अन्य तर आमची फार मोठी कोची होणार आहे म्हणून सर्वांना विनंती आहे की लवकरात लवकर याच्यामध्ये लक्ष घालून आमच्यावर जो काही अन्याय होतो आहे तो दूर करून आम्हाला <coughs> हक्काचं पाणी द्यावं